न व्हावे आळशी कदा, घ्यावा ह्या देहाचा लाहो, जायाचे हे म्हणून. पहिल्या दशकामध्ये 10व्या समासामध्ये समर्थांची स्वारी आम्हाला म्हणते की आम्ही आमचा आळस सोडला पाहिजे. आम्ही सोडायला तयार आहे का? बघा विचार करून, आम्ही सगळ्या गोष्टीसाठी वेळ द्यायला तयार आहे, भगवंतासाठी द्यायला तयार आहे का? बरं, भगवंताने किती वेळ मागितला हो आमच्याकडं? असं काही सांगितलं का हो की 24 तास दे? माऊली वर्णन करते, दे तुझाई मोटके निमिषभरी ह्या आठा प्रहारा माझा. एक निमिष मागितलेला आहे. किंवा दुसरीकडे सांगतात, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधिये व्या, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. किती सोपं सांगितलं, पण हे कधी शक्य आहे हो? ज्या वेळेला आम्ही आमच्या हृदयामधला आळस बाजूला करीन, तू झडझडवणी वहिलानी ये भक्तीची ये वाटेला. माऊली वर्णन करताना म्हणते की तू झटकून बाजूला व्हायला पाहिजेस. आणि ह्या मनामध्ये आणि देहामध्ये मनाच्या माध्यमातून साधूचा बोध मुरवला पाहिजे. आमच्या प्रत्येक शंकेला या संतांनी उत्तर दिलेलं आहे. ज्ञानोबा काय सांगतात तो? साधू बोध झाला दुरवनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. आता चैत्र चालू आहे, आजच काल गौरीही बसल्या घरामध्ये. आता या महिन्यात एक काम असतं, आम्हाला फरमान येतं, काय सांगतात तो? रामबंधू नाहीतर केपरचा मसाला घेऊन या लोणच्याचा. आम्ही घेऊन आलो, एक 5-25 कैऱ्याही आणून दिल्या, कैऱ्याच्या फोडी करून झाल्या. तर रविवारी करायचं होतं, कारण आम्ही धुवून द्यायला मदतीला पाहिजे, म्हणून त्या आमच्यासमोर फोडी झाल्या, त्यामध्ये तो मसाला घालून कालवून झालं. 12 वाजले, आम्ही जेवायला बसलो. आम्ही सांगितलं लोणचं द्या, देतात का हो? अहो ती पद्धत आहे त्याला पण, ते बरणीत ठेवत असताना पण त्याला पद्धत आहे. एक मिठाचा थर, त्याच्यावरती त्या लोणच्याचा थर, परत मिठाचा थर, असं घालून ती बरणी भरायची, त्याच्यावरती कापड बांधायचं, त्याला दोऱ्यानं बांधून 8 दिवस वरती ठेवायचं. 8 दिवसानंतर ते मुरलेलं चांगलं लोणचं लागतं, मग आम्हाला खायला देतात. हा पहिला दृष्टांत. दुसरा दृष्टांत, आम्ही उत्तम चक्का आणला, त्याच्यामध्ये साखर घातली, लगेच आम्हाला खाता येतं का हो? खरं नाही, ती साखर मुरायला पाहिजे. मग संत आम्हाला प्रश्न करतायत, लोणचं मुरल्याशिवाय चांगलं लागत नाही, चक्क्यामध्ये साखर मिक्स झाल्याशिवाय श्रीखंड गोडीला येत नाही. ह्या दोन्ही गोष्टीसाठी मुरणं महत्वाचं आहे. तर भगवंताचं नाम ह्या देहामध्ये मुरल्याशिवाय आम्हाला भगवान भेटेल का?
उत्तर आहे तो देहामध्ये मुरला पाहिजे. मुरला पुरला तेथे भाव कसा नुरला. महात्मे वर्णन करताना म्हणतात की ह्या देहामध्ये अखंड भगवंताचं नाम. बरं, आम्हाला विधिनिषेध सांगितलेला आहे का हो? घरीदारी सह्ये रतिसुखाचे अवसरी समस्तांची लज्जा त्याच्यानी भगवत चिंतन करी. तुकोबाराय वर्णन करताना म्हणतात, निजल्याने गाता उभा पांडुरंग वैसल्या कीर्तन करिता डोले मार्गी चालता असे मागे पुढे भक्तासी साकडे पडोने गेले. संत आमच्या मागं पुढे राहायला तयार आहेत हो, पण त्यासाठी आम्ही आमचं समर्पण करणं गरजेचं आहे. मग ते कधी होणार हो? ज्या वेळेला आम्ही आमचा आळस बाजूला करू. मग संत म्हणतात की आम्ही त्यासाठी जागरूक पाहिजे. आम्ही मध्ये जागरूक नव्हतो म्हणून परकीयांची आक्रमण झाली. आज आम्ही जागं व्हायला सुरुवात केल्यानंतर आज परराष्ट्रांचं धोरण सुद्धा बदलू शकलं. आज पंतप्रधानांना विचारल्याशिवाय अमेरिकेचा पंतप्रधान वर बघून डोळ्यानं बघू शकत नाही भारताच्या पंतप्रधानांकडं. एवढं प्रगल्भ कार्य या गेल्या 14 वर्षात का घडू शकलं? तर ज्याच्या मागं भगवंताचा अधिकार आशीर्वाद आहे त्याच्याशिवाय हे घडू शकू शकतं का? ह्या सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या भारत मातेला हिंदू राष्ट्र करण्यासाठी ज्या पद्धतीनं छत्रपतींना समर्थांचे लाभले त्या पद्धतीनं आजच्या सरकारला ह्या सगळ्या संतांचे लाभतात, म्हणून हिंदू राष्ट्र होऊ शकतं. हे आमच्या दृष्टीनं अत्यंत भूषणावह आहे. ते कार्य आपण पुढं करतोय, ह्याच्यासारखं दुसरं आमच्या जीवनामधलं सत्य काही असू शकेल का? कारण समर्थांनी छत्रपतींचं चरित्र सांगत असताना आम्हाला एका शब्दात संभाजी महाराजांना सांगितलेलं आहे, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. किती मोजक्या शब्दामध्ये छत्रपतींची संपूर्ण चरित्र समर्थांनी संभाजी महाराजांना सांगितलं. श्रीमंत योगी ही उपाधी समर्थांनी दिलेली आहे. विचार करा, श्रीमंत योगी सगळं राष्ट्र हातामध्ये असताना सुद्धा ही सद्गुरूंनी आपल्यावरती दिलेली जबाबदारी आहे. ही भावना मनामध्ये ठेवून ज्या महाराजांनी हे काम केलं त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्य स्थापन होणार का नाही होणार? कारण संतांचा आशीर्वाद महत्वाचा आहे. समर्थांचा आशीर्वाद होता. समर्थांनी हा विचार करून आम्ही एक बाजूचं चरित्र बघितले प्रत्येक वेळेला. समर्थांची स्वारी पळून गेली इथपर्यंत आम्ही बघितलं, सगळं मान्य आहे, पण समर्थांच्या पत्नीचं पुढं काय झालं आम्ही कधी विचार केला का हो?
समर्थांच्या पत्नी राणूबाईंच्याकडे राहिलेली आहे आणि त्यांनी यांच्याही पेक्षा प्रगल्भ कार्य केलेलं आहे की त्यांनी संघटित करून तरुणांना, युवकांना प्रशिक्षण दिलेलं आहे, युद्ध कौशल्य शिकवलेलं आहे आणि ते तयार झालेले तरुण छत्रपतींच्याकडे पाठवलेले आहे. एवढं प्रगल्भ कार्य समर्थांच्या पत्नींनी केलेलं आहे. पर समर्थांनी जागोजागी जे मठ स्थापन केलेले होते ते छत्रपतींच्या उपयोगासाठी होते की आत्ता मोबाईल आले हो. त्यावेळेला ह्या गोष्टी 2 तासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सगळीकडे पसरत होत्या, कारण एवढं प्रगल्भ कार्य समर्थांनी छत्रपतींच्यासाठी करून ठेवलेलं होतं. कारण ही जोडी जी निर्माण झालेली आहे ना, ही फार वैशिष्ट्यपूर्ण जोडी आहे. समर्थ रामदास आणि छत्रपती ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत महाराज. कारण दोघं एक जीव होते. शिव आणि शक्ती वेगळी होऊ शकते का? तसं हे शिव आणि शक्तीचं स्वरूप निर्माण झालेले होते, हे आमच्या उद्धारासाठी अवतीर्ण झालेले होते. पण धर्माला ग्लानी आल्यामुळं ही 350 वर्षे आमची वैर गेली. पण आता धर्म उत्थापनाचं कार्य आचार्यांच्यासारखे राष्ट्रगुरू करतायत आणि आम्ही त्याला सहकार्य आपल्या माध्यमातून या शिवप्रतापाच्या चरित्राच्या माध्यमातून, पारायणाच्या माध्यमातून जागा होऊन करतोय. हे किती भाग्याचं लक्षण आहे. आम्हाला दुसरी काही गोष्ट करायची गरज राहील का हो? जर असा अखंड पारायण आमच्या मुखामध्ये चालू राहील तर छत्रपती आणि समर्थांची स्वारी आमच्या हृदयामध्ये यायला तयार आहे. माऊली वर्णन करताना म्हणतात, आता हृदये आपुले चौफाळून या भले, वरी वैसव पावले सद्गुरूंची. आमच्या हृदयामध्ये भगवंताची स्वारी विराजमान व्हायला तयार आहे, छत्रपतींची स्वारी आम्हाला आशीर्वाद द्यायला यायला तयार आहे. पण आम्ही त्यांना अभिप्रेत असणारं राष्ट्र जर तयार करण्यासाठी आमची मानसिकता निर्माण करत नसू तर हा दोष समर्थांचा आहे का छत्रपतींचा आहे का आमचा आहे? आम्ही जागं व्हायला पाहिजे. आम्हाला वाटलं बघा ती किती जमात हुशार आहे हो, एवढ्या गोष्टी करतात, तरी काल आम्हाला खीर पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या दरवाज्यात जाऊन उभे झाले. आम्हाला करता येत नाही का हो घरामध्ये? त्यांच्या खिरीला असं काही वैशिष्ट्य आहे का?
अहो, ती जमात आम्हाला बुडवायला बसली. आमचं सरकार म्हणतं की तुम्ही दोनच, हम दो हमारे दो, त्यांना हम पाच हमारे 15. आम्ही जागं व्हायला पाहिजे का नाही? अहो, ते जागं करण्याचं काम आचार्यांच्यासारखे महात्मे आमच्यासाठी करायला लागलेले. आज त्यांचा काय स्वार्थ आहे हो महाराज? सगळं राष्ट्राला समर्पित केलेलं आहे. अपेक्षा नाही महाराजांची, पण महाराज आमच्यासाठी 1 लाख ठिकाणी पारायण करण्याचा संकल्प महाराजांनी सोडलेला आहे. प्रमिलाताई इथं बसल्यात की ज्या संपूर्ण गीता परिवाराचं काम करतायत, वयाच्या ह्या 70-75व्या वर्षी सुद्धा झोकून देऊन काम करतायत. आमच्यासारख्यांना लाज वाटली पाहिजे महाराज. ह्या वयामध्ये सुद्धा फक्त राष्ट्रकार्य ही संकल्पना मनामध्ये रुजवून काम करणं ही किती अवघड गोष्ट आहे. आम्हाला संधी दिली महाराजांनी. महाराज म्हणते, तू असेल तिथं बसून चिंतन कर, 4 जणांना सावध कर. अहो, त्यांच्या मशिदीमध्ये दरपत्रक आहे. जर ब्राह्मण हिंदू मुलीबरोबर लग्न केलं तर 10 लाख रुपये मिळतील, जैन मुलीबरोबर केलं तर 7 लाख रुपये मिळतील. अहो, बेरीज आणि आमच्याही किती आमची संस्कृती आणि आमची मुलं बिघडत निघाली. त्यांना त्या समाजाशिवाय मुलं मिळत नाहीत का हो महाराज? आम्ही जागं व्हायला पाहिजे. आम्ही खरेदी करत असताना 10 वेळेला विचार करायला पाहिजे की समोरची व्यक्ती हिंदू आहे का नाही. आमचं कार्य आहे, आमची जबाबदारी आहे आणि ही